कसं काय मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सो आता मस्त उठलेली आहे मी, फ्रेशन अप झाले. अजून काही नाश्ता केला नाही आहे. मी तुम्हाला आता दाखवते काय बनवलेलं आहे नाश्त्याला, मगच पुढे बोलू आपण. ते मस्त नाश्त्याला मम्मीने बनवल्या आहेत मटर मसाला पुरी ना, मटर पुरी मस्त बनवते, एक नंबर लागतं. आणि नॉनव्हेजचं कालवण असेल चिकनचं वगैरे तर मस्त रश्श्यासोबत लागतं, कोंबडी वडे टाईपच लागतं, त्याच्यापेक्षा पण भारी लागतं. आता इथे काय बनवते, इथे ती आता मेथीचे परोठे बनवते आहे.
मेथीचे परोठे.
चपाती गेलेली आहे सकाळी वाटतं पप्पाला. सो चलो आता मस्त नाश्ता करून घेऊया. <laughs> इथे चाललंय, चलो नाश्ता करू आपण थोड्याच वेळेत. सो बघितलं मस्तपैकी मटर पुरी, आलूचे नाही मेथीचे पराठे वगैरे बनवत आहे मम्मी. आता आपण नाश्ता करून घेऊ. आणि हे बघू शकता, हे गेलं नाही आहे अजून, काल <laughs> लिपस्टिकचे स्वच्छ केलेले आहेत तर त्याचा आहे. सो बघू, मस्त झोप झाली आणि व्हिडिओ लाईव्ह झालेला आहे. आपला व्हिडिओचा टायमिंग आपला 9:30 आहे. सकाळी 9:30ला आपला व्हिडिओ नेहमीप्रमाणे येत जाईल. आता गॅप अजिबात मी ट्राय करणार, ट्राय नाही अजिबात पडणार नाही आपल्या व्हिडिओजमध्ये. रोज आपले व्हिडिओज येतच राहतील तुमच्यापर्यंत. आज बघू मी काय काय करते, सो ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आता एकदम रिलॅक्स मोड चालू आहे आपला. सो चलो, मला वाटतं आता स्किन केअर करावं, ते बघू शकता तुम्ही. मला बाकी कसलेच येत नाही, फक्त माझी डेट जवळ आली किंवा जर 1-2 दिवस झालं तर मग येतातच. बाकी मला असं खाण्यानी किंवा कोणाकोणाचे प्रत्येकाच्या पिंपल्सचे वेगवेगळे रिझन्स असतात. कोणाला ऑइलीनेसने येतं, तेलकट तिखट खाल्ल्याने, कोणाला टेन्शनने येतो, कोणाकोणाला केसांमध्ये डॅन्ड्रफ वगैरे असेल ना त्याच्याने सुद्धा येतो, कोणाला पिरियड्समुळे सुद्धा येतं. सो असे रिझन्स आहेत पिंपल्स वगैरेचे. सो आता बघू, थोडंसं इथे डार्क स्पॉट आलं आहे, ते बघू शकता तुम्ही. पण it's okay, आपण हे सुद्धा क्लिअर करू. स्किन केअरचा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच मी शेअर करेनच काहीच. इकडे म्हणून आणलं आहे तसं मी माझं स्किन केअरचं, बट नाही केलं मी, थोडासा कंटाळा केला आहे मी करायला, त्याच्यामुळे. सो मी नक्कीच करेन आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करेन. सो बघू आज मी दिवसभरात काय काय करते. स्टे ट्यून गाईज. आता मस्तपैकी आहे, आपण नाश्ता करून घेऊया. चलो बाय. नाश्ता करून घेतला मस्त आणि त्यानंतर थोडं रिलॅक्स बसले आणि रील्स वगैरे एडिट केले. तोपर्यंत मम्मीने इथे जेवण बनवलेलं, पप्पा आलेले जेवायला, त्यांना वाढलेलं जेवायला. तिने बनवलेली कोबीची भाजी, मसूरची डाळ, भात आणि मेथीचे परोठे होते थोडेफार आणि चपाती, हे सगळं बनवलेलं. पण पप्पांनी येता येता आणलेला मस्तपैकी असं छान नाश्ता. <laughs> ॲक्च्युली समोर त्यांनी विचारलेलं काय आणू काय आणू, तर म्हणून सांगितलेलं मी ढोकळा, इकडचा जो ढोकळा आहे चेतकचा खूप मस्त लागतो, खूप सॉफ्ट असतो, छान, म्हणून म्हटलेलं मी त्यांना आणा, तर त्यांनी आणलेलं. समोसे वगैरे पण आणलेले इथे बघू शकता. तर तेच खाल्लं, त्याच्यामुळे अजिबात जेवायची इच्छा नाही आहे, कारण एक समोसा आणि मी एक ढोकळा खाल्ला. आणि बापरे, इकडे बघू शकता तुम्ही चटणीचे किती दिल्याने. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता तर मोहितोची खरंच गरज आहे आणि तुम्हाला माहिती आहे तर मी ही मॅन्डेटरी आहे माझं, हे मी पितेच. सो हे बनवलं, मस्त पिलं, जेवण वगैरे काही केलं नाही मी. येस गाईज, मी मस्त ढोकळा समोसा वगैरे खाल्ला. जेवणसुद्धा बनवलेलं मम्मीनी. काय बनवलेलं, मसूरची डाळ, कोबीची भाजी, मेथीचे परोठे, चपाती पण होती आणि भात पण नाही खाल्ला, कारण की पप्पांनी ढोकळा आणि समोसा आणलेला असो मी ते खाल्ला मस्त. आणि पोटात आता आमच्या जागाच नाही आहे. मम्मी पण नाही जेवली, तिने सुद्धा तेच खाल्लं. पप्पा येऊन ते जेवून गेले. आणि आत्ता मस्त असा मी इथे आपला मोहितो पिला मस्त. मला त्याची एक म्हणतात ना सवय लागलेली आहे वाटतं, म्हणजे असं जर मला जर व्यवस्थित वाटत नसेल ना थोडंसं, असं कधी कधी आपल्याला होतं बघा थकवा किंवा अनइझी, माझं डोकं जरी जड झालं ना तरी मी असं बनवून पिलं ना रिलॅक्स, मला बरं वाटतं. सो चलो, हिचं चालूच आहे काय ना काहीतरी, त्याच्यामुळे मला हसायला येतं. व्हिडिओ जरी आपण काढत असेल ना हिचं चालूच असतं बॅकग्राऊंडला. सो त्याच्यामुळे आता ती त्या ग्रिलमधून पडली पण असती. आता ते पप्पा खाली गेले ते गाडी काढेपर्यंत ही गॅलरीत जाते बाय करायला. आता ती 2-3 वेळा गेली, ती आलेत का नाही खाली हेच तिला कळलं नाही अजून लिफ्टमधून. आता तिने कॉल केलाय. सो येस आहे, आता झालं तिथे 2 वेळा ती थडकली त्या ग्रिलमध्ये जाताना. सो बघू आता, ॲक्च्युली मी बघू नाही होणार तिकडे जायला जिथे आपल्याला जायचं होतं त्या प्लेसला. टाईम पण खूप झालेला आहे. ती आता मला मनसंदी म्हणते. आणि तुम्हाला इथे आवाज खूप येत असेल बॅकग्राऊंड नॉईज, कारण की काम चालू आहे, समोरसुद्धा कन्स्ट्रक्शन चालू आहे, बाजूलासुद्धा चालू आहे, बाजूच्या घरात चाललेलं आहे रिनोव्हेशन वगैरे. सो खूप आवाज येतो, त्याच्यामुळे मला असं काय प्रॉपरसुद्धा व्लॉग घ्यायला नाही भेटत आहे, म्हणून मी थोडंफारच तुमच्याशी हे करते. केस बघू शकता. सो आता बघू झोपूसुद्धा आता. सो आता मी झोपू सो आता मी झोपू सुद्धा शकते, सांगू शकत नाही, हिचं चालूच आहे वागून. सो मी आता झोपू सुद्धा शकते गाईज. सो चला.
So yes guys, मी तुम्हाला म्हटलेलं मी झोपूसुद्धा शकते, तर मी शकते नाही, मी झोपलेलीच. त्याच्यानंतर आता तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटते. मस्त आवरले, बघू शकता छान अशी जीन्स आणि शॉर्ट कुर्ती घातलेली आहे मी. आता चाललेली आहे मी मार्केटमध्ये. सो स्टे ट्यून गाईज, बघा मी काय काय करते आणि छान असा लुक वाटतोय मस्त. मी शॉर्ट कुर्ती कधी घालत नाही, मम्मीची मी घालून बघितली, थोडी लूज आहे बट it's okay. कुठे आत्ता आपल्याला जायचं आहे, एकदम मार्केटला तर जायचं आहे म्हणून. आणि लिपशेड पण छान आहे, मस्त आहे. काल मी न्यू घेतले ना त्याच्यामधून आहे. सो आता चला जाऊया. तर माझीसुद्धा झाली व्यवस्थित, तर आता मम्मीचीसुद्धा झाली आहे. निघूच आता, बघू. आज आम्ही बनवणार आहे नॉनव्हेज, त्याच्यामुळे आम्ही आज जाणार होतो एका चांगल्या प्लेसवरती, बट कॅन्सल केलं कारण की खूप कंटाळलेली मम्मीसुद्धा आणि मलासुद्धा खूप कंटाळा आलेला त्याच्यामुळे, आणि उशीर झालेला. कुठे जर जायचं असेल ना तर परफेक्ट टाईमनुसार गेलं ना तर आपल्याला तिकडे गेलं चांगलं एक्सप्लोअर करायलासुद्धा भेटतं, उशिरा जाऊन काय फायदा नाही. आणि माझं लिप शेड बघू शकता, खूप छान मस्त वाटते. ह्याच्यात थोडासा कलर दिसतोय पण समोर एकदम न्यूड अशी, जसं काही जास्त काय लावलंच नाही आहे डार्क वगैरे अशी काहीच वाटून येत नाही. आणि ह्याला चांगली मॅच झाली आहे आज. चलो तर बघू, आज मस्त नॉनव्हेज करणार आहे आम्ही. काय करणार आहे हे थोड्याच वेळात तुम्हाला समजेलच. आता मार्केटमध्ये जाऊया आणि बघूया. चालू आहे मम्मीचं साडी फॉल बिडिंग वगैरेला टाकायची. एवढ्या साड्या आहेत पण कोणत्याच ते काय जास्त काय घालत नाही, फक्त फॉल बिडिंग वगैरे करून ठेवते. तर ही पण आता ही आता अजून एक ही सुद्धा केलेली आहे तिने, काल पण अजून करून आणलेले आहेत. काय बोलू नाही शकत मी आता ह्याच्यावरती. तर येस गाईज, अजून पण आम्ही निघालेलो नाही आहे कारण की मम्मीने आत्तापर्यंत 2-3 ड्रेस चेंज केलेले आहेत. फायनल तिचा लुक दाखवू का? थांबा, इकडे आहे मम्मी. मी खूप वैतागली आहे लिटरली, अर्धा एक तास झाला तिने परत अजून त्या साड्या मी दाखवतो तुम्हाला काढल्या. ही फॉल बिडिंग करायची मला, ती करायची, घाल जसं काही ती रोजच घालून फिरते. वा, काय नाही बोलू शकत त्याच्यात मी. लवकर इकडे ये ना, लवकर ये इकडे. ती येईलच ना बाहेर थोड्या वेळाने का होईना, तिथून थोडी ती खाली जाणार आहे, इकडूनच जाणार ना. सो तेव्हा मी तुम्हाला तिचा लुक दाखवते. लिटरली मी आता वैतागले, बघू शकता.
अरे एक काम.
सो येस गाईज, तुम्ही ते परत बघू शकता, घेतलेले आहे आपण आजही पाणीपुरी. चलो खाऊन घेऊ. आता झाली जस्ट पाणीपुरी खाऊन, एकच प्लेट मी आणि मम्मीने हाफ हाफ केली, पप्पाने त्यांची खाल्ली. आता घेतलेले आहेत मी ते मोमोज, छान लागतात तिथले. सो आज मोमोज खाऊया. तर रोज आपल्या व्लॉगमध्ये दिसतंय की आपण पाणीपुरीच खातो. इथे आल्यावर तिथली खरंच छान असते. मी पुण्याला नाही खात पाणीपुरी वगैरे जास्त, मला नाही आवडत तिकडची टेस्ट, त्याच्यामुळे. सो आता मस्तपैकी मोमोज खाऊया. चलो, this is my look.
हे घे ना.
आता मोमोज खात आहे.
सी
मला आवडत नाही.
तिला नाही, या तिचा लुक आहे, तुम्हाला नंतर दाखवते. तिने 3-4 वेळा चेंज केलेले. सो आता चलो
मस्त आता मोमोज खाऊन घेऊया. मम्मी आणि पप्पाला टेस्ट करायला दिला, हाफच घेतलं कारण की घरी जाऊन आपल्याला जेवायचं आहे मस्तपैकी नॉनव्हेज. आणि आपला कचरा आपणच टाकला पाहिजे, इकडे तिकडे नाही टाकला पाहिजे. म्हणून मी बॉटल त्या गार्बेज ह्याच्यातच टाकली. आपण घरात तर इकडे तिकडे नाही टाकत ना कचरा, मग बाहेरही तसं नाही करायचं.
सो आता मस्तपैकी मोमोज पण खाल्ले गाईज. आता आपण घरी जाऊन बनवणार आहे छान असं काहीतरी नॉन व्हेज. सो चलो, हां स्वस्त भेटेल इथे. सो आता इकडे जाऊया आपण. त्यांनी औषधं पण घेतली, आता काहीतरी क्रीम घ्यायची.
सेमच असणार ना.
चलो
ते आपण ते बघितलंच नाही.
घेतलं आम्ही बॉडी लोशन वगैरे. आता इथे काहीतरी कलरचे किट्स बघते इथे. सो आता जाऊ, चलो.
हे तू घेतलं.
उसके साथ चम्मच भी आता है क्या डोसा बनाने के लिए?
तर इथे आलोय आणि थोडंसं काहीतरी भांडी घ्यायची आहेत म्हणून
ये दो 4.5.
काहीतरी घेत आहेत ते, भांडी वगैरे काहीतरी घ्यायचं आहे. सो आता जाऊन बनवायचं आपल्याला चिकन. मस्तपैकी चिकन बनवूया, खाऊया आणि झोपूया. सो बघत राहा कशा प्रकारे बनवते. मी बनवते का मम्मी बनवते I don't know, बघू. ॲक्च्युली माझे मसाले तिकडे आहेत आणि इकडच्या मसाल्यांचं मला एवढं नाही हे होत. चलो बघू. तर आता आलेलो आहे आम्ही घरी, मस्तपैकी फ्रेश होते आणि लगेच लागूया जेवणाला, कारण की बनवायचं तर नॉनव्हेज. 8:30 वाजत आलेले आहेत काही. चलो 8:30, चला तर बनवूया. मंडळी इथे बघू शकता तुम्ही, हे चिकनचं कालवण रस्सा इथे करणार आहे आपण याचं सुक्कं. सो आता चालू आहे प्रोसेस, वाटप वाटायचं आहे. तर इथे मी देणार आहे फोडणी माझ्या पद्धतीने. सो चलो आता करून घेते, मग भेटतेच तुम्हाला.
मम्मीने इथे लगेच मला चिकन वॉश वगैरे करून दिलं. मग इथे मी थोडंसं मॅरिनेशन करायला ठेवलं, ते फ्राय करायचं आहे. एकदम सोपी रेसिपी, त्याला काहीच जास्त हे नाही. इथे आता वाटण काढायचं आहे मला, पहिलं तर वाटण काढून घेते आणि चिकन रस्साची डायरेक्ट मी प्रोसेस चालू केली. ते मम्मीने वाटण काढूनसुद्धा पटकन मला दिलं, म्हणजे मी बाकीचं हे करत होती तोपर्यंत रस्सा. आणि इथे काय फ्राय तयार होईलच लगेच. इथे कालवणसुद्धा मी टाकलेलं आहे चिकनचं, मस्त होतं आहे. त्याच्यानंतर आता मम्मी मस्त वडे करून घेईल. ते इथे आपण भाताचा कुकरसुद्धा लावलेला आहे आणि ते एक एक वडे तळतो आहे आम्ही, कारण की जास्त टाकलं ना तर खूप चिकटलं जात आहे त्याच्यामुळे. तर आता करून घेऊया सगळं पूर्ण आणि मग मस्त जेवूया. चिकन फ्राय, चिकन रस्सा, चपातीसुद्धा आहे आणि हे सुद्धा वडे आहेत. तुम्ही हे नक्की नॉनव्हेजसोबत खाऊन बघा, खूप मस्त यम्मी लागतं. जेव्हा आपण तेलात फ्राय करतो ना तेव्हाच एकदम घमघमाट पूर्ण घरात सुटतो, खरंच मस्त लागतं एकदम. तर आता स्पेशली मी वड्यांसाठी आज आम्ही चिकन बनवलेलं आहे. असं काही प्लॅन नव्हता फिक्स, पण वडे केले मम्मीने सकाळी मला नाश्त्याला, म्हणून केला आम्ही प्लॅन. तर इथे वडे, रस्सा, कांदा लिंबू आणि सुक्कं.
सो येस गाईस, मस्तपैकी जेवण झालं. तुम्ही बघितलंच काय काय बनवलेलं. मस्त चिकनचा रस्सा, थोडासा लाईटनिंग इश्यू असेल आता, लाईट वगैरे म्हणजे झोपायचा टाईम आहे, त्याच्यामुळे मी आता एकच लाईट चालू ठेवली, आवाज येत असेल तुम्हाला बोलतायत म्हणून. आणि छान झालेलं जेवण, एकच नंबर झालेली पुरी म्हणजे कोंबडी वडे म्हणू शकता तुम्ही, मटर पुरी सेट काय, मस्त चिकनचा रस्सा आणि चिकन सुक्का म्हणजे फ्राय केलेलं, सुक्का पण नाही, डायरेक्ट फ्राय केलेलं. आणि मटरपुरी भात, मस्त जेवण झालं. ॲक्च्युली मम्मी मी आल्यापासून म्हणत होती नॉनव्हेजचं आणूया आणूया चिकन, पण त्या दिवशी मला तिने बोललेली येते, ज्या दिवशी येत होती त्या दिवशी बनवू. म्हणलं नको, मला एक नाही आता खाऊ वाटत एवढं पहिल्यासारखं, म्हणलेलं नको बघू. तर आणि गुरुवार होता स्पेशली त्यावेळी, त्याच्यामुळे तर नाहीच. आणि आता मस्त बनवलं, छान झालं, मस्त होतं. तुम्हाला फुल रेसिपी नाही दाखवली कारण की आपल्या मेजवानी थाटवरती पूर्ण रेसिपी आहे चिकनचं. ते मी त्या प्रकारे जे चिकन बनवते ना रस्सा खूप छान आणि मस्त होतो, एकदा करून बघू शकता तुम्ही ट्राय तसा, खूप छान झालेला आणि आत्ताचा पण मस्त झालेला. सो बघा एकदा नक्कीच ट्राय करून. आणि ते पुरींची रेसिपी नाही आहे, जर तुम्हाला हवी असेल एक नंबर लागतात काहीच, कोंबडी वडे कसे लागतात त्याच्यापेक्षा भारी लागते. तुम्ही नॉर्मलसुद्धा सुक्की खाऊ शकता आणि रस्स्यासोबत मटणाच्या, चिकनच्या किंवा कोणत्याही नॉनव्हेज ह्याच्यासोबत ना एक नंबर जाईल. व्हेजचे पण असतात ना आपलं चवळीचं म्हणजे कडधान्यामधली चवळीचं रस्सा वगैरे करतात त्याच्यासोबत पण छान जातात त्या बरं. असं झालेलं आहे आजचा दिवस. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि I know मला तो फ्रायडे मार्केटचा ब्लॉग तुमच्यासोबत पूर्ण शेअर करायचा आहे, तो हा ब्लॉग आल्यानंतर तो ब्लॉग येऊन जाईल तुमच्यापर्यंत. हा ब्लॉगच्या नंतर मी तोच ब्लॉग टाकेन. सो स्टेट तर असंच तुमच्या सगळ्यांचं असंच चांगलं प्रेम द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांना. आणि तुम्हाला कसे कसे कॉन्टेंट बघायला आवडेल हेही मला नक्की कमेंट करून सांगा. सो चलो गाईज, बाय. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि thanks for watching.